SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या स्वारबाबानगर परिसरात किरकोळ वादातून पेटविण्यात आली रिक्षा. सविस्तर वृत्त असे, सातपूरच्या स्वारबाबानगर परिसरातील काल रात्रीच्या सुमारास जगताप कुटुंबीय यांच्यासोबत सुमित गरुड नामक व्यक्तीसोबत झालेल्या किरकोळ वादातून रिक्षा पेटविण्याचा प्रकार समोर आला आहे. यावेळी जगताप कुटुंबियांनी सातपूर पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. तसेच पोलीस कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेबाबत तपास सुरू आहे. रिक्षा ही गॅसकीट असल्याने तिचा स्फोट झाला असता तर मोठी हानी झाली असती, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. या घटनेबाबत जगताप कुटुंबियांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
ना, सुनाचा भाव आहे, थोडंसं घरगुती भांडणं झाले होते, मग त्यांनी सकाळी पहाटे 5ला ही रिक्षा जाळली.
म्हणजे तुमच्या सुनाच्या भावाने?
हो.
काय नाव आहे त्याचं?
सुमित गरुड.
काय कारण होतं जाळण्याचं?
काय घरगुती वाद होता थोडा, का बा ती तिकडे गेलेली आहे ना माहेरी, मग तिला घ्यायला गेलो तर थोडं वाद झाला, तर तो म्हणे माझी बहीण सुखी नाही तर तुम्ही सुखी राहणार नाही.
तुम्ही तक्रार केली का पोलिसात?
हो.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.